हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? आणि नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि माझा आवाज बसला आहे, त्यामुळे बहुतेक थोडासा आवाज म्हणजे जास्त क्लिअर येणार नाही असं वाटतंय मला. तर छान अशी देवपूजा वगैरे झाली आणि आज आहे गुरुवार आणि चला तर पुढच्या कामाला लागणार आहे. आता देवपूजा वगैरे झाली, कुणाल गेला स्कूलला, जे ते आपापल्या कामावर गेले. माझं आवरल्यानंतर मी सुद्धा जाईन माझ्या कामावर, ड्युटीवर. चला तर बघा, इथे मस्त अशी पनीरची भाजी बनवली होती मी सकाळी सगळ्यांच्या डब्यासाठी, खूप छान झाली होती. तर माझे इथं डबे वगैरे भरायचं काम चालू आहे. चपात्या वगैरे झाल्या, भाजी बनवून झाली, स म्हणजे मेन स्वयंपाक बनवून झाला होता आणि सगळ्यांचे डबे वगैरे भरून दिले आणि जे ते गेले आपापल्या कामावर. चला तर खूप दिवस झाले फ्रीजची साफसफाई करायची होती मला, पण करणं होतच नव्हतं. फायनली आज मी करायला घेतलं आहे. ग कसं आहे, घरामधली रोजची क्लिनिंग सगळ्या ठिकाणची म्हणजे होते, पण फ्रीजला कसं आहे, सगळं सामान काढा, परत ते सगळं स्वच्छ करा, परत लावा, त्यामुळं त्याच्यासाठी मला वेळ मिळतच नव्हता. फायनली आज मी फ्रीज क्लीन करायला घेतलं आहे. पाहू शकताय किती पसारा झाला, नुसतं आणायचं आणि ठेवायचं, सगळं अस्ताव्यस्त झालं होतं फ्रीजमध्ये. त्यामुळं म्हटलं आज सगळं साफसफाई करायला घेऊया. आणि खरं तर खूप दिवस मला ते सामान वगैरे ठेवण्यासाठी ते प्लास्टिकचे कंटेनर असतात ना, तर तसे घ्यायचे होतं. कारण घ्यायला काय म्हणजे कुठल्याही काय म्हणतात ते डब्यांमध्ये वगैरे आपण फ्रीजमधल्या गोष्टी ठेवू शकतो, पण छान दिसण्यासाठी, व्यवस्थित ठेवण्यासाठी तर तसे कंटेनर मला घ्यायचे आहेत. तर हळूहळू घेईन एक एक गोष्टी.
तर बघा फ्रीज घे घेतला मी साफ करायला आणि मागच्या बाजूला इतकं घाण झालं होतं, तर त्यासाठी हे बघा मी पिचकारी घेतले. मी पिचकारी कशासाठी घेतली हे पुढे मी तुम्हाला दाखवेनच, त्यासाठी कंटिन्यू बघत राहा. तर बघा मा फ्रीजच्या मागच्या बाजूला बरंच पाणी साठलं होतं आणि त्यामुळं मी कुणालच्या पप्पाला म्हटलं की फ्रीजच्या मागे भरपूर पाणी साठलं तर ते जरा काढा. ते म्हटले काढायचं कशाला, तर ते कुणालच्या पिचकारीने काढ ना त्यातलं पाणी. मी म्हटलं चांगली आयडिया, तर मी ते केलं. तर खूप युजफुल आहे ती आयडिया, भारी आहे. तर तुम्हीसुद्धा असं कधी केलं आहे का? केलं नसेल तर असं नक्कीच करू शकता. खूप पटकन माझं काम झालं ते, कारण म्हणजे जर ते मागचा डब्बा जर खूप जास्त घाण झाला असेल, त्याला साफ करायचा असेल तर आपण डब्बा काढू शकतो, नाहीतर मागचं ते नट काढा, तो डब्बा काढा, तसं करण्यापेक्षा आपला वेळ पण वाचतो आणि काम पण पटकन होतं. त्यामुळं मी हे असं केलं. तर खूप छान आयडिया होती त्यांची. तर सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि सगळी घरातली कामं ऑल ओव्हर सगळी आवरून झालीत. आणि खूप दिवस झाले फ्रीज साफ करायचं होतं तर ते होतच नव्हतं, तर आज ते फायनली झालं आहे माझं. आणि माझी टेक्निक कशी वाटली ती नक्कीच सांगा. जरी आयडिया माझी नसेल तर पण टेक्निक एक चांगली आहे ना. तर चला आता माझं सगळं आवरून झाले तर मी निघाले आता कामावर जायला आणि आवाज हळूहळू खूप जास्त बसायला लागला आहे. तर चला, आणि दुपारी मी जेवायला आले ना की त्यावेळेस जमलं तर करेन व्हिडिओ, नाही तर नाही. चला तर मग मी निघते आता, बाय बाय.
हे दोघं बसलेत बघा इथं, ह्यांची भांडणं चालू होती आणि मी आत्ता थांबून व्हिडिओ चालू केला तर आता शांत झालेत. कसे बसलेत दोघं, भांडत होते आता एवढा वेळ आणि आता मी इथं थांबून व्हिडिओ करते तर तो मागे झालेत दोघं पण आणि गप्प बसलेत. भांडा, काय झालं, कशाला मागे सरकतो, भांड भांड, अरे अरे नको जाऊ, भांड अजून हा भांडायचं आहे अजून बाकी राहिलंय. चला आत्ताच घरी आले मी आणि आल्या आल्या पटकन चेंज करून आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे, कारण परत स्वयंपाक करायचा, जेवणं करायची आणि बाकीचं सगळं आवरायचं, तर बघता बघता असा वेळ जातो आणि मी काही जास्त वेळ जागत नसते रात्री, कारण परत सकाळी लवकर उठायचं असतं. चला आता मी पटकन कुकर लावून घेते आणि म्हणजे काय नाही, रात्री आलं ना की साधं सिंपल असं मी वरण भात वगैरे बनवत असते, कारण सकाळची चपाती वगैरे उरलेली असतेच. आणि आल्या आल्या कुणालचं बघा काय चाललेलं आहे, कारण दिवसभर त्याला टी व्ही बघायला भेटत नाही आणि मी आले की लगेच माझा हॉटस्पॉट घेतो आणि कुणालचं टी व्ही बघायचं चालू आहे. चला मी दाखवते,
क्लिक करते हैं। ओ my God, ये भाई बी हम्बल इंसान बोल रहा है और आगे अपनी स्ट्रॉबेरी एलिफेंटी मर गया मैं तो।
हे बघा टी व्ही बघायचं चालू आहे इकडे. चला कसं झालंय सँडविच कुणाल?
I guess एप्पल वाली स्ट्रॉबेरी एलिफेंटी, इसलिए हम लोग उसको नहीं ले सकते हैं, बट इसको I guess ले पाएंगे।
चल मी जेवण बनवते. चला आता इथं मला कुकर लावायचा आहे आधी, त्यासाठी मी याच्यामध्ये टाकली आहे डाळ, तर मी आता पटकन कुकर लावून घेते.
चला तर बघा, कामावरून आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी चालू होती. एका साईडला कुकर लावून घेतला आणि म्हटलं कुकर होईपर्यंत सुकलेले कपडे वगैरे घडी करावे. आणि आज खूप जास्त कपडे होते, छोटे मोठे आणि मोठे अंथरुणं पण धुतले होते. आणि मशीन असल्यामुळं मला म्हणजे टेन्शन नाही आहे कितीही कपडे असले तरी धुण्यासाठी, आणि खूप छान स्वच्छ निघतात कपडे. चला तर इथे कपडे वगैरे घडी मारत होते आणि एका साईडला मी कुणालला काम लावलं होतं, कारण फोडणी वगैरे मारण्यासाठी त्याला त्याला लसूण सोलायला लावलं होतं आणि तो तिकडे काम करत होता त्याचं, आणि मी माझं इकडं करत होते. आणि तसंच माझे वडिलांचे वडील म्हणजे माझे आजोबा खूप जास्त आजारी आहेत, त्यामुळं माझं म्हणजे कसं आहे, डोळ्याआड जरी असले तरी ते ऐकलं की चांगलं म्हणजे वाईट वाटतं शेवटी असो. तर माझं इथं कामं मी पटपट आवरून घेते. आणि आज एक छोटासाच मी व्लॉग केलेला आहे, तर व्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे, त्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करत जावा. आणि चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
Freez cleaning.